आणि व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जे बी पाटील सर, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ आमनावर मॅडम, तसेच गणितीय तज्ज्ञ श्री MR Patil sir, तर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणी. तर बघा की आजचा हा कार्यक्रम खूप छान आहे की आपण साजरा करत आहोत रामानुजन यांची जयंती. बघा, बऱ्याच मुलांनी आणि मुलींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याच पद्धतीनं सरांनी, MR Patil सरांनी एक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज दाखवल्या. त्यानंतर मॅडम असतील त्यांनी थोडंसं माहिती दिली. त्यानंतर JB Patil सरांनी माहिती दिली. बघा, या सगळ्यातून एकच शिकायचं आहे की आपण कसं उत्तमोत्तम घडवण्याचा प्रयत्न करायचा. बघा, या संदर्भात मी आता हे बाकीचं जे आहे ते बरंच तुम्हाला समजलेलं आहे की रामानुजन कसे होते, त्यांनी कसा प्रयत्न केला, ते किती वर्ष जगले, त्यांचं कार्य काय, हे पण महत्त्वाचं आहेच, हे पण आपल्याला समजलंच पाहिजे. पण त्याचबरोबर एक गोष्ट बघा, एक माझं थोडंसं उदाहरण देते मी की गणित विषय म्हटलं माझा नावडता विषय, बऱ्याच जणांचाही असू शकतं, बऱ्याच जणांना पण आवडू शकत नाही, पण सुरुवातीला हा आवडत नव्हता मला. त्यामुळे मी काय करायचे, टाळाटाळ करायचे, अभ्यासच करायचे ना, आवडत नाही दुर्लक्ष, आवडत नाही दुर्लक्ष. याचा परिणाम काय झाला बाळांनो, मार्क्स कमी आले. मग मला असं वाटायचं, मी एक शिक्षकांची मुलगी, माझे वडील रिटायर रयतमध्ये शिक्षक, मला ते कमीपणा वाटायला की एका शिक्षकांची मुलगी असून मला कमी मार्क्स का पडायला लागले, का तर त्याचं कारण होतं गणित आवडत नाही म्हणून दुर्लक्ष. दुर्लक्ष केल्यावर साहजिकच आहे कमी मार्क्स येणार. बाकीच्या विषयांना चांगले उत्तम होतं ना, 80 वगैरे 70च्या वर सहज, पण गणितात काय 40च्या 50च्या, अरे अरे असं का व्हायला लागलं, असं बऱ्याच वेळा घडलं. पण नंतर मी ठरवलं की सातवी, जवळजवळ सातवी नंतर पण मी ठरवलं की मला मार्क्स वाढले पाहिजे, स्कोर वाढला पाहिजे. त्यानंतर मी गणिताकडं लक्ष द्यायला सुरुवात केली आणि बाळांनो आवडत नव्हता, पण मी जस जसं जस जसं त्याकडे लक्ष द्यायला लागले, मार्क्स माझे वाढायला लागले. आणि दहावीला तरी बोर्डाला बघा 75 अधिक 75 असं होतं ना मॅडम, होय की नाही?
हो हो.
150 मार्काला भूमिती, म्हणजे 75 मार्काची भूमिती आणि 75 मार्काचं गणित. आणि त्यानंतर काय झालं, नाही आपल्याला आता ही वर 100च्या वर गेलं पाहिजे, काही करून, भले हा विषय आवडत नाही, अभ्यास केला पाहिजे. गणिताचा मी रोज सराव करायला लागले. खरं म्हणजे त्या काळात क्लासेस, वडील शिक्षक असल्यामुळे गणिताचं क्लास लावले वडिलांनी माझ्या, क्लास लावले. इंग्लिशचा क्लास काय होताच अगोदर, माझी आई ग्रॅज्युएट इंग्लिश असल्यामुळे ती पण अभ्यास घ्यायची, पण गणिताचा पण क्लास लावला. आणि त्याचा परिणाम असा झाला की मला 112 काहीतरी मार्क.
पण माझा भूमिती हा विषय फार आवडतो, जरी गणित आवडत नसलं तरी. भूमितीचं दहावीला असताना बघा, एक आवड म्हणून तुम्ही लक्ष द्या. त्यावेळी बाकोबा ते कोबाको कसोट्या फार आवडायच्या. त्यानंतर वारंवारता काढणे भूमितीमध्ये, त्यानंतर प्रमेय वेगवेगळे. खरोखर अक्षरशः दहावीमध्ये आम्ही प्रमेय वगैरे तोंड पाठ केले. मराठीचं पुस्तक तर मला पान आणि पान पाठ होतं, कुठल्या पानावर काय. मी काय माझं कौतुक सांगत नाहीये, आवड म्हणून करायचं की आपल्याला काय आवडते, आपण काय केलं पाहिजे. बाळावर आपल्याला काही जबाबदारी आहेत का? काही नाही. आपल्याकडे एकच जबाबदारी आहे, अभ्यास करणे. आता या सगळ्यातून तुम्ही काय घेतलं पाहिजे? तुम्ही शाळेत रोज येता, मान्य आहे. रटाळवानं तेच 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 तेच. आणि खरं म्हणजे पूर्वीपासून काय आहे बघा, पहिले 4 तास तरी गणिताचा तास असतो, दुपारनंतर हा तास नसतो. का? की तुम्हाला त्यामध्ये उत्साह वाटायला म्हणजे नवीन शिकण्यासाठी. तर याचा वापर तुम्ही काय करायचं की रोज गणित आवडत नाही, ठीक आहे, नाही आवडत, पण जराशी आवड निर्माण करा, बघा तुमच्यात बदल होणार. आणि रोज असा ठरवा की नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळते. फक्त अभ्यास म्हणजे अभ्यास याकडे लक्ष देऊ नका, नवीन काहीतरी शिकायला मिळते या पद्धतीनं जर तुम्ही गेलात, अभ्यास फार अवघड होईल. आणि त्या विषयात तर आपण चांगले मार्क पण तर पाडू शकतो आणि त्या विषयाबद्दल आपण वेगवेगळी माहिती देऊ शकतो. तर एक भविष्यामध्ये तुमच्यापैकीच कोणतरी तज्ज्ञ होईल, काय कोण सांगावं. तर या दृष्टीने वाटचाल ठेवा आणि चांगला अभ्यास करा, या दृष्टीने मी हेच सांगते तुम्हाला. आणि मोठमोठ्या लोकांचे जे काही माहिती मिळते ते अभ्यास. तर या पद्धतीनं थोडंसं मी सांगितलं, त्यावर मला इथं संयोजकांनी इथं सांगण्याचं जरासं इथं वेळ दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.